नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. राजस कॉम्प्युटर उमरखेड यांना MKCL तर्फे पुरस्कार. महाराष्ट्र राज्य ज्ञान महामंडळ मर्यादित पुणे तर्फे आयोजित अमरावती येथे झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात उमरखेड तालुक्यातील सुप्रसिद्ध राजस कॉम्प्युटर उमरखेड यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात आला. MKCLच्या व्यवस्थापकीय संचालिका सौ वीणा कामत मॅडम यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी MKCL चे वरिष्ठ अधिकारी श्री अतुल पतौडी सर, श्री अमित रानडे सर, श्री विकास देसाई सर, अमरावती विभागाचे समन्वयक श्री देवेंद्र पाथरे सर, विभागीय व्यवस्थापक श्री मनोज जाधव सर, श्री कुंदन रामटेके सर व यवतमाळ जिल्हा समन्वयक श्री मनीष हजारे सर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. मागील 13 वर्षांपासून उमरखेड तालुक्यामध्ये अविरत शिक्षण सेवेचे उल्लेखनीय कार्य राजस कॉम्प्युटरच्या वतीने केले जात आहे. राजस कॉम्प्युटरचे समन्वयक ॲड. सतीश मुटकुळे व संचालिका सौ कविता सतीश मुटकुळे यांनी आपल्या यशाचे श्रेय उमरखेड व परिसरातील विद्यार्थी व पालक यांना दिले.